आज पाडवा आहे. पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लाडक्या बहिणींना भाऊबीजेच्या, लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच. लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच.
लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी अखेर सुरू झाली. पाच मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, आज आणि उद्या दोन दिवसात भाऊबीजेची ओवाळणी पाच हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार. मुख्यमंत्र्यांनी आत्ताच अठरा जिल्ह्यांची यादी बँकांना दिली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये आज थोड्याच वेळात पहिल्या टप्प्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी पाच पाच हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. भाऊ बहिणींचा सर्वात मोठा सण भाऊबीज, याच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी आता दिली जाणार आहे. याची अधिकृत माहिती सरकारनं दिली आहे. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबरचा पंधरावा हप्ता जमा झाला असेल त्यांनाही भाऊबीजेची ओवाळणी शंभर टक्के मिळणार आहे. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतःही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, बहिणींनो चिंता करू नका, ओवाळणी ही शंभर टक्के तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पण त्यांनी एक वेगळाच इशारा देखील दिला आहे, कारण की ते म्हणाले भाऊबीजेची ओवाळणी सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की सरकारनं भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक वेगळी विशेष यादी तयार केली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजेच्या ओवाळणीची जी यादी आहे या यादीमध्ये सगळ्या बहिणी पात्र नाहीये. यातून बऱ्याचशा ला-, लाडक्या बहिणींची नावे वगळण्यात आलेली आहे, ज्यामुळे ज्या लाडक्या बहिणींची नावं या भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत असतील फक्त त्याच बहिणींच्या खात्यात आज आणि उद्या पाच हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. कारण की आत्ताच एक पडताळणी झाली, त्या पडताळणीमध्ये सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. भाऊबीजेची ओवाळणी आता सरसकट सर्व बहिणींना मिळणार नाही, त्यामुळे ज्या बहिणींचं नाव फक्त या ओवाळणीच्या यादीत येणार आहे फक्त त्याच बहिणींचं नशीब आज उजळणार आहे, कारण की त्यांना आता कोणत्याही क्षणी पाच हजार पाचशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. आता तुमचं नाव फक्त त्या यादीत गेलं आहे का हे तुम्हाला अर्जंट चेक करावं लागणार, कारण की सव्वीस लाख बहिणी काल रात्री अपात्र करून टाकल्या. या बहिणींना ओवाळणी सोडा, इथून पुढे कुठलाही हप्ता मिळणार नाही. म्हणजेच आता ओवाळणीच्या यादीत नाव येणं हे तुमच्यासाठी गरजेचं असणार आहे, कारण की सरकारनं सांगितलंय ओवाळणीची यादी ही वेगळ्या पद्धतीची असणार आहे. तुम्हाला वाटेल की मागच्या हप्ते जसे आम्हाला जमा झाले तशी ही ओवाळणी जमा होईल, तर पहा ओवाळणी हा वेगळा विषय आहे, कारण की ओवाळणीच्या यादीत नाव टाकण्यासाठी, ओवाळणीच्या यादीत नाव घेण्यासाठी लाडक्या बहिणींना दोन नियम लावण्यात आले. ज्या बहिणी या दोन नियमात बसतील, या ज्या बहिणी या दोन अटी पूर्ण करतील त्यांना शंभर टक्के ओवाळणी मिळणार आहे. आता यादीत नाव येण्यासाठी कोणते दोन नियम आहेत, कोणत्या दोन अटी आहेत, कोणते दोन नियम लावले आहेत हे पाहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. आज अठरा जिल्ह्यामध्ये ही ओवाळणी शंभर टक्के जमा होणार आहे. सकाळपासूनच मेसेजेस बहिणीला यायला सुरू झाले आहेत. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण की अठरा जिल्ह्यांची यादी, ओवाळणीची जी विशेष यादी आहे, त्याचबरोबर कोणते दोन नियम आहे सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय व्हिडिओमध्ये. आपण सगळ्यात आधी कोणत्या बहिणीला ही ओवाळणी मिळणार आहे, कोणत्या बहिणीला अजिबात मिळणार नाही, या लाडक्या बहिणीच्या ओवाळणीच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, तुम्हाला जर भाऊबीजेची ओवाळणी पाहिजे असेल, तुम्हाला जर पाच हजार पाचशे रुपयाची गरज असेल तर मोबाईल हातात धरून हा व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्ही स्किप न करता पाहायचा आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी सरकारनं आज खरोखर महत्त्वाचा निर्णय घेतला. दिवाळी झाली होती, बहिणींना वाटत होतं आता कसले पैसे येणार नाही, पण भाऊबीज हा सगळ्यात मोठा सण असतो भाऊ आणि बहिणीचा, त्यामुळे सरकारनं आता आदेश देऊन टाकलेले आहे आणि लाडक्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी आता शंभर टक्के मिळणार आहे. पहा, लेट पण थेट त्या ठिकाणी निर्णय घेतला गेला, यात आता कुठली शंका उरणार नाही. फक्त सरकारने एक विशेष चाळणी लावलेली आहे. ही चाळणी दोन नियमांतर्गत लावली. दोन नियम लावले, एका नियमात बसणाऱ्या बहिणी पन्नास लाख बहिणी बाहेर झाल्या, दुसऱ्या नियमांतर्गत परत पन्नास लाख बहिणी बाहेर झाल्या. म्हणजे एखाद्या कोटी बहिणींना देखील ही ओवाळणी मिळते की नाही असा प्रश्न निर्माण होते, कारण की दोन नियम अतिशय कडक आहे आणि या दोन नियमामुळे निम्म्या बहिणी जवळपास ओवाळणीपासून वंचित राहणार आहे. आता मग ते दोन नियम कोणते, त्याच्यात तुम्ही बसता का, आणि त्यात जर तुम्ही बसले तर भाऊबीजेची ओवाळणी शंभर टक्के येणार. आता तुम्हाला वाटेल की मागच्या हप्ते आमचे आपोआप आले असतील, पण भाऊबीजेची ओवाळणी हा वेगळा विषय आहे. हे अतिरिक्त पैसे आहे. या अतिरिक्त पैसे देण्यासाठी सरकारनं दोन नव्या अटी लावल्या आहेत. मग कोणते ते दोन अटी आहेत, कोणत्या बहिणीला अटीनुसार पैसे मिळतील, कोणत्या बहिणींचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत गेलं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आता बहिणींना पहिली गोष्ट हे खरं वाटत नव्हतं की भाऊबीजेची ओवाळणी मिळेल की नाही, हे त्यांना फेक वाटत होतं. पण सरकारनं अत्यंत महत्त्वाची पक्की खरी बातमी दिली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की दिवाळीपर्यंत बहिणींनी वाट पाहिली, बहिणी नाराज होत्या कारण की दिवाळीला खरेदीसाठी कुठलेच पैसे आले नाही, फक्त सप्टेंबरचा हप्ता आला, मग ओवाळणी द्या अशी मागणी होत होती आणि अखेर सरकारने तो निर्णय घेतला. कारण की भाऊबीज हा बहिणी भावाचा सगळ्यात मोठा सण असतो आणि याच निमित्ताने एक भावाचं कर्तव्य म्हणून एक भावाकडून विशेष वाळणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार हे शंभर टक्के फिक्स झालं. कदाचित आता असं होईल की काही बहिणींना आज येईल, काही बहिणींना उद्या येईल, काही बहिणींना परवा येईल, म्हणजे तीन चार दिवसाचा पिरियड त्याच्यामध्ये दिला आहे, पण शंभर टक्के वाळणी येणार आहे. आता हे सगळं खरं आहे पहा, पण दोन नियमानुसार हे होणार आहे. कदाचित काही बहिणीला मेसेज येणार नाही, त्यांना हे कदाचित फेक वाटू शकतं. पण पहा, तुम्हाला जर पैसे मिळवायचे असतील तर त्या अटी नेमकं कोणत्या आहे, तुमचा नंबर यादीत येण्यासाठी कोणते दोन नियम तुम्हाला बसतात का, तुम्ही या अटीत बसता का, तुमची पात्रता भाऊबीजेसाठी आहे का, लक्षपूर्वक आता पाहायचं आहे. कारण की साडेपाच हजार रुपयाचा प्रश्न आहे, त्यामुळे इथून पुढे आता महत्त्वाची माहिती देतोय, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही. पाहा, पहिल्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता तुम्हाला माहिती असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली होती. जून दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म सुरू झाले होते. काहींनी जूनमध्ये फॉर्म भरले, काहींनी जुलैमध्ये भरले, तर काहींनी डेट वाढल्यानंतर ऑगस्टमध्ये देखील भरले. तर पहिली अट याच्यामध्ये अशी आहे बघा की लाडकी बहीण योजनेचा हप्ता जून दोन हजार चोवीस पासून सुरू झाला आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हप्ते आले. आता हे जर टोटल हप्ते पाहिले तर पंधरा हप्ते झाले. तर पहा, आता ज्या बहिणींच्या खात्यावर पंधरा हप्ते जमा झाले असतील तर त्यांना त्या पहिल्या नियमामध्ये बसत आहे. आता पंधरा हप्ते जर आले असतील तर तुम्ही लगेच खुश होऊ नका, कारण की तुमच्यासाठी दुसरी अट आहे बघा. दुसरी अट काय सांगते बघा, आता ज्यांनी नुसते जूनमध्ये फॉर्म भरले असतील त्यांना हा जो बोनस आहे तो मिळणार आहे किंवा ही जी वाळणी आहे ती मिळणार आहे. पण लक्षात घ्या, जून आणि जुलै आता ज्या बहिणींनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरले तर त्यांना जूनपासूनचे हप्ते देण्याचं सरकारने त्या ठिकाणी सांगितलं होतं. पण बऱ्याचशा महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, काहींनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला. दोन हजार चोवीसचा विषय आहे. तर ज्यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये फॉर्म भरला त्यांना ऑगस्ट दोन हजार चोवीस पासूनचेच पैसे मिळालेले, त्यांना जून जुलैचे पैसे वजा करण्यात आले. ज्यांनी सप्टेंबरमध्ये भरला त्यांना फक्त सप्टेंबरपासून पैसे आलेले आहेत दोन हजार चोवीसच्या, म्हणजे त्यांना काहींना फक्त बाराच हप्ते त्या ठिकाणी आले, तर काहींना फक्त अकराच आले, तर काहींना दहा आले. तर अशा प्रकारचं तिथे आहे. तर सरकार काय म्हटलंय की ज्या महिलांनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरला आणि ज्यांना ही झाली पहिली अट. आता दुसरी अट काय, जून जुलैमध्ये फॉर्म भरला पण सगळे हप्ते आले आहेत का, लक्षपूर्वक आहे का, सगळे हप्ते आले आहेत का? बऱ्याचशा महिलांचं काय झालं, जून दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बऱ्यापैकी नियमित हप्ते आले, कारण की निवडणुकाचा तो पिरियड होता. पण त्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हप्त्यांमध्ये थोडासा जो आहे एक प्रकारे हप्ते न येणं अशा प्रकारचं एक हे चालू झालं. आता पहा, बऱ्याचशा महिलांना जानेवारी पंचवीसला हप्ते आले नाही, काहींना फेब्रुवारीपासून बंद झाले, काहींचे मार्चपासून बंद झाले, काहींचे एप्रिलपासून बंद झाले. तर लक्षात घ्या, आता इथे एक महत्त्वाची ती दुसरी अट आहे किंवा दुसरा नियम असा आहे की जून जुलै फॉर्म भरलेला असला पाहिजे. पण लक्षात घ्या, सगळे हप्ते नियमितपणे निरंतर तुमच्या खात्यावर ज्यांच्या ज्यांच्या आलेले आहे तर त्यांना ही ओवाळणी येणार आहे असं सांगण्यात आलंय. पण आता तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले हा महत्त्वाचा मुद्दा इथे निर्माण होतो. आता काय झालं, बहिणींचे हप्ते जानेवारीपासून खंडित होते, काहींचे फेब्रुवारी मार्चपासून खंडित होते, काहींचे ऑगस्ट सप्टेंबरचे ऑगस्टचे जुलैचे सप त्या ठिकाणी थांबवलेले होते. पण अचानक सप्टेंबरचा हप्ता आला. पण ज्यांना फक्त सप्टेंबरचा हप्ता आला आणि मागचे दोन चार हप्ते राहिलेले आहे तर अशा बहिणींचं कदाचित ओवाळणीमध्ये नंबर त्या ठिकाणी लागणार नाही. आता ही ओवाळणी कशा पद्धतीने आहे, पाचशे पा पाच हजार पाचशेची ओवाळणी कशा पद्धतीने आहे बघा. ऑक्टोबरचा पंधराशे हप्ता, नोव्हेंबरचा पंधराशे आणि अधिक अडीच हजार रुपयाचा जो अतिरिक्त बोनस आहे, तर असे जवळपास तीन हजार अधिक अडीच हजार असे पाच हजार पाचशे रुपये तुम्हाला येऊ शकतात. आता ओवाळणी मिळवण्याची पात्रता तुम्हाला सांगितली की जून किंवा जुलैला फॉर्म भरलेला पाहिजे आणि सगळे हप्ते तुमच्या खात्यावर आलेले पाहिजे, म्हणजे कुठलाही हप्ता थांबलेला नसला पाहिजे. तर ही एक त्या ठिकाणी पात्रता आहे. म्हणजे निरंतर खऱ्या पात्र महिला कोणत्या आहेत, तर ज्यांना पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळे हप्ते कुठलाही खंड न पडता आलेले आहेत. याचाच अर्थ सरकारच्या सगळ्या चाळणीमधून त्या महिला बाहेर पडलेल्या आहेत आणि त्या पात्र ठरलेल्या आहेत, म्हणूनच त्यांना त्या ठिकाणी हप्ता मिळालेला आहे. या व्यतिरिक्त सरकारनं आता तुम्हाला जरी तुम्ही अपात्र झाले तर अंगणवाडी सेविकांना देखील आदिती तटकरे मॅडम यांनी सांगल्यानुसार दोन हजार रुपये जो भाऊबीज ओवाळणी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगारच्या अंतर्गत देखील एक विशेष पाच हजार रुपयाचा बोनस त्या ठिकाणी मिळणार आहे. तर हे वेगवेगळे बोनस त्या ठिकाणी दिवाळीनिमित्त दिले जातात. आता तुम्हाला या बांधकाम कामगारच्या रिलेटेड माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्यावरही देखील एखादा व्हिडिओ घेऊन येऊ. नक्की तुम्ही चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा ही जो व्हिडिओ आहे तो शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.